शायरी करायला आल्या
असं
आणि तो तिच्या संगतीला होता तो.
कोण वा?
मी शेर काय म्हणला बांधवानो, हा?
कसं कसं म्हणलं?
सूर्य जेव्हा तापे तर नदी नाले आटे आणि शाहीर मारुतीशी दुय्यम घ्यासाठी चांगल्या चांगल्याची फाटे.
हा होय ना.
मी वाईट बोललो का जी?
फाटे. नाही.
हा का म्हणते गांड फाट,
अगं बाई,
नालायक कुठला. अबे तुले माई शायरी तरी समजते का? बैताड चोलण्या भूताच्या बेलण्या शायरी करायला आला इथं.
कसं?
तमाशा कायले म्हणते हे तरी थोटूला ठाऊक आहे का?
नाही.
आता त्या तमाशाला खडी गंमत दिली.
हा,
अरे तमाशा म्हणजे काय होते हे तरी तुला माहित आहे का? हे सगळे कपडे काढून सगळे स्टेजवर ठेवावं लागते आणि लोकांपुढे दाखवावं लागते.
काय दाखवायला लागते राव? काय दाखवायला लागते?
अव रंगीन तमाशा दाखवावा लागते, त्याले म्हणते तमाशा.
असं बोलत जा सरळ शब्दामध्ये. असं.
नाहीतर हालवली डोईना बोलावली बाई. दोन गाणे आले ना मी, दोन गाणे आले आणि मी खूप झालो
हा, काय हो?
बाई, अशानं जमणार नाही.
नाही.
हा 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 दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळ डाव.
क्या बात है.
दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळ डाव. आणि कोण कोणाला पाणी पाजल आज लोक घेतील नाव. नसल्याचं बाजार नको मांडा कोल्या कुत्र्यासारख्या.
नाही नाही नाही.
आम्ही कोल्या. ही दोन शाहिराची पतंग आहे. ए बाई एंजल बाई असे या ना.
काय हो?
ही दोन शाहिराची पतंग आहे हिला जो काटल. ही दोन शाहिराची पतंग आहे हिला जो काटल आणि त्यालाच एंजल मॅडम जी इथे मानाचं बक्षीस भेटल.
बेटा
अशी करा काट्यावर काटा द्या. कुस्ती खेळायला आल्या ना तुम्ही, कुस्तीचं गाणं म्हणल्या ना, आणि खरोखरच आज रमदाडून कुस्ती झाली पाहिजे.
होय का?
फुटली तरी परवा नाही, हा पण कुस्ती चांगली ज्ञाना ध्यानाची झाली पाहिजे, नाहीतर भलतच काही समजू नका.
काय हो? असं नका.
कडला नाही बाई तुला माझ्या गाण्याचा अर्थ, कळला नाही बाई तुला माझ्या गाण्याचा अर्थ, आणि याच ठिकाणी लावतो तुझ्या सी एका लाखाची शर्त. सुरताल तुमचा खूप छान आहे, पण तुम्हीही गेल्यावर सुरताल आहे तुमचा छान, पण तुम्ही गेल्यावर आणि काय नाही एवढ्या पहिल्याच फेरामध्ये एंजलबाई तू काऊन कुरकुर करत? काऊन अंड्यावर आलीस का? अंड्यावर आलीस का? ए एंजल मॅडम, आज सामना असा रंगू दे, सामना आज असं रंगू दे, नाव चाललं पाहिजे. घोरामंड घोराडमध्ये खरोखर शाहीर मारुतीची दुय्यम आणि एंजलबाईची दुय्यम खरोखर झाली. लोकांने आपल्या आपली प्रशंसा केली पाहिजे.
होय ना.
अशी दुय्यम का कुस्ती मग खेळतो, कुस्ती आताच नको खेळ, <laughs> कुस्ती खेळायला थोडा वेळ आहे. मग मी कुस्ती खेळायला बसलो ना, माझं नाव मारुती आहे, लक्षात ठेव. <laughs> मग मी जेव्हा टाकतो ना उमस काम आहे माझं वाला.
काय
हा एंजलबाई, अहो कवित्व आहे माझा पोलादी, कवित्व आहे माझा पोलादी, अहो वाकत असेल तर वाकवशील. कवित्व आहे माझा पोलादी, अहो वाकत असेल तर वाकवशील, आणि तुझ्यापाशी काय आहे आज ह्या लोकांना दाखवशील.
काय
ओ मॅडम, ओ एंजलजी, अहो इकडे लक्ष द्या. कवित्व आहे माझा पोलादी, वाकत असेल तर वाकवशील. एंजलबाई, त्यापाशी काय आहे आज या लोकांना दाखवशील. हे लोक पाहिले आले बरं, आणि यालेच म्हणते तमाशा. खरा तमाशा याला म्हणतात. म्हणून आता सुंदर गाणं तुमच्या समोर सादर करतो. हे शाहिरी न बाई कहती है, ये शायर के साथ कुश्ती लड़ना है.
क्या बात है.
ये एंजल बाई कहती है, ये शायरी न बाई कहती है, ये शायर के साथ कुश्ती लड़ना है.
कैसी?
मैं भी कोई कमजोर नहीं, ओ मैं भी कोई कमजोर नहीं, मुझे भी इस पर चढ़ना आता है.
अगं बाई, क्या बात है.
मैं भी कोई कमजोर नहीं, मैं भी इस पे मुझे भी चढ़ना आता है.
असं
जेव्हा चढाले गेलो ना बाई,
कुठं वा कुठं चढत्या?
अहो स्टेजवर, मग काय तर मैं कलयुग का मारुति हूँ,
अच्छा टेजर का हो?
हा
मेरे पीछे कोई तुम नहीं.
अगं बाई
मैं कलयुग का मारुति हूँ, मेरे पीछे कोई तुम नहीं. तमाशा को ये खड़ी गम्मत कहती है, इसको खड़ा मतलब मालूम नहीं.
नाही
बाई याला खडी गंमत नाही म्हणता, हे खडी गंमत म्हटलं हे बरोबर नाही, याला तमाशा म्हणतात. पण आज तमाशाला खडी गंमत म्हटलंय, तुला माहित आहे हा कोणाचा शब्द आहे?
केव्हापासून आली खडी शब्द सांगा साहेब. खडी खडी शब्द जो आहे हा केव्हापासून आला आणि कुठून आला हे तर शायरी माईला सांगा.
सांगतील ना बाई?
बाई सांगते, सोडून द्या मग, तुम्ही नाही सांगत आहे. समोर करा टांगा. हा
म्हणून बाई, एहसान मेरा दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरा दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरा दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. बाई, मी तुझ्याशी झगडा करायला नाही आलो, आज तुझ्याशी प्रेम करायचं आहे मला.
काय असं
कुस्ती मंगलार जो कुस्ती करायला बहुत टाइम आहे, संध्याकाळी कर्ज कुस्ती, दिवसाने होत नाही, संध्याकाळीच करावं लागते कुस्ती. म्हणून अहो तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग बाई. हो एंजल बाई, तुमच्यासाठी मी काही करायला तयार आहे. तुम्ही हा का तयार आहे का? हा, आहे म्हणते बाई. आहे बाईची तमन्ना आहेच, ठीक आहे, करून देऊ पूर्ण.
हा, तुम्ही मनापासून कराल का?
बिलकुल, हा बिलकुल नाही.
खरं कराल का? खोटं नाही करणार ना? मग सांगा काय म्हणायचं ते.
अग तुझ्या सा तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात कुंकू भरीन ग. तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग. तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग. तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, आणि आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग.
वा वा वा.
पहिले प्रेम होत, प्रेम झाल्यानंतर कुंकू भरावं लागते, तेव्हा तू माझी राणी होशील.
हा बरोबर आहे.
तेव्हा आणि त्याच्यानंतर काय होते हे तुलाच माहित आहे.
मग रास होते.
ऐक समोर काय म्हणतो. जिंकलो तरी मी बाजी तरी मी गर्व कधीच करणार नाही.
क्या बात है.
जिंकलो जरी मी बाजी तरी मी गर्व कधीच करणार नाही. पाच पांडवांनी द्रौपदीचं वस्त्रहरण केलं, तुझं मी आज वस्त्रहरण करणार नाही. तुझ्यासाठी झाली माझी गावभर बदनाम, तुझ्यासाठी झाली माझी गावभर बदनाम, तूच माझी राधा आणि मीच तुझा श्याम, तूच माझी राधा आणि मीच तुझा श्याम. असं गाणं म्हणलं होतं ना तर माझ्या बायकोचं मन कसं तरी झालं होतं.
काहून तुमची बायको भडकली होती का?
हो जी, काऊन म्हणजे गाणंच तसं आहे.
हा? तुम्ही आपल्या बायको समोर असं गाणं म्हटलं, कोणावर प्रेम करतो म्हटलं?
मग काय तर म्हणे पहा कार्यक्रम करायला जा पण हलत भलत करू नका.
हा हा, अलत भलत करू नका.
मी म्हटलं तिथं जाईल आणि तमाशाच करीन, दुसरं काही करणार
हा,
नाही.
नाही. पण एंजलबाई खूपसुरत आहे, याच्यासाठी मला गाणं लिहावं लागते आणि त्या ठिकाणी गावं लागल.
मग असं असं
म्हणून सनानी बांधवानो मी हे गाणं सादर करीत आहे.
हा
का काय म्हणतो, तुझ्यासाठी झाली माझी गावभर बदनाम, मी तर तूच माझी राधा आणि मीच तुझा श्याम. मी सोडणार नाही साथ तुझा हात धरीन ग. बाई, अय एंजल बाई, द्याल का हाताखा? आहे का तयारी? आजच सांगा मला, माझी दुसरी करायची तयारी आहे. आहे का? ओ मॅडम आहे का? बोला ना. आहे आहे म्हणते, आहे आहे, बाईचाही विचार आहे. मी सोडणार नाही साथ तुझा हात धरीन ग, मी सोडणार नाही साथ तुझा हात धरीन ग. आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग. तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग. आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग. कोई कितना भी भटकाए मैं कभी भटकता नहीं, कोई कितना भी भटकाए मैं कभी भटकता नहीं. किसी से भी ढीली डाली डाल पे मेरा तोता कभी अटकता नहीं.
हा, शाहीर का म्हणता तुम्ही? किसी भी ढीली ढाली डाली पे मेरा तोता अटकता नहीं. अरे बहुत टाइट तोता है तुमचा, चांगला तोता आहे.
तो माझा तोता असाच आहे का?
दाखवा ना तोता. महिला बसली आहे, तोता दाखवा.
तुम्हाला कायला दाखवू?
हो
मी बाईले दाखवील, एंजल बाईले.
दाखवा दाखवा दाखवा.
दाखवा.
बाई पाहता का
काय हो?
तोता? पाहता का? पाहून पाहणं कसं आहे तर बोलते का नाही बोलत तर.
किती दिवस आपली लोक मजा उडवतील, तुला मला सांग कोणत्या डोहात बुडवतील. किती दिवस लोक आपली मजा उडवतील आणि तुला मला सांग कोणत्या या डोहात बुडवतील. आजही तयारी आहे बाई माझी, आजही तयारी आहे. ऐक मी काय म्हणतो, बुडणार नाही डोहात मी चांगला तरीन ग, कारण माझा पोपटच तसा आहे. बुडणार नाही डोहात मी चांगला तरीन ग. ओ एंजल मॅडम, बुडणार नाही डोहात मी चांगला तरीन ग. आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग. शाहिरा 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 शाहिरा. बाई माझं गाणं वाईट नाही, मनाले लावून घे जो नको. माझी शाहिरी वाईट नाही, नाहीतर मनाले लावून घेशील
आणि रागामध्ये येशील चुपचाप चटकन देशील.
तर रागामध्ये येशील आणि चुपचाप चटकन देशील स्टेजच्या मागे देतो.
काय ना
तू कितने ही गहराई में जाएगी, ओ एंजल मैडम, तू कितने ही गहराई में जाएगी तुझे कुछ नहीं मिलने वाला है.
अगं बाई, हे
तू कितने गहराई में जाएगी तुझे कुछ नहीं मिलने वाला है. ये मजबूत है त्रिगुण निशान का पहिया, तुझसे हिलने वाला नहीं है.
तुला नेल्या बिगर इथून मी ना जाईन, गुरु सूर्य बाण मारन येईल मार खाईन. तुला नेल्या बिगर इथून मी ना जाईन, गुरु सूर्य बाण मारल तर मार खाईन. मने शाहीर मारोती तुझ्यासाठी मी मारीन ग, एवढं प्रेम करतो मी तुझ्या.
अगं बाई, होय का?
मने शाहीर मारोती तुझ्यासाठी मारीन ग, अन आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन. तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, तुझ्या जीवासाठी मी काही करीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन ग, आज तुझ्या भांगात मी कुंकू भरीन. वेळ झाला का? कमाल आहे बा, कमाल आहे. का कसं काय करावं काही समजत नाही. आता माझं नाव मारोती आहे, हा? माझं नाव मारोती आहे तर मी आपल्या नावाचं गाणं सादर करतो. आता एंजलबाई आपल्या नावाचं नावाचं गाणं सादर झालं पाहिजे.
असं
त्यालेच म्हणते काट्यावर काटा, त्यालाच म्हणते दुय्यम.
अगं बाई.
जशी बोलते तसेच मी शेर तयार करतो आणि लोकांपुढे पेश करतो. माझे गाणे बी बिलकुल जसे आहेत तसे, ताबडतोब लिहिणं आणि ताबडतोब पेश करणं हे माझं काम आहे. माझी या ठिकाणी गंमत आहे, या ठिकाणी माझे हे गाणे होतील आणि बाजूला जरी गंमत असली ना तिथं माझे हे गाणे होणार नाही, नवीनच गाणे तयार करा. अशी शायरी आहे माझे. म्हणून मी चगा ठेवून सरेन, थोडा कागद ठेवते, त्याचा इस्तेमाल करतो. आता माझं गाणं ऐक, मी काय म्हणतो.